नांदेड जिल्ह्यातल्या श्री क्षेत्र माहूर पंचायत समितीच्या स्वर्गीय वसंतराव नाईक सभागृहामध्ये तेरा फेब्रुवारी रोजी दुपारी आमदार भीमराव केराम यांच्या अध्यक्षतेखाली पाणी टंचाईवर मात करण्यात येणाऱ्या उपाययोजनेचा आढावा घेणारी बैठक संपन्न झाली. बैठकीला सहाय्यक जिल्हाधिकारी नेहा भोसले, तहसीलदार किशोर यादव, जिल्हा उपाध्यक्ष समाधान जाधव, गटविकास अधिकारी सुरेश कांबळे, माजी सभापती नीला राठोड, अनिता कदम, नामदेव कातले, मुख्याधिकारी डॉक्टर राजकुमार राठोड, तालुका आरोग्य अधिकारी डॉक्टर आशिष पवार, माजी जिल्हा परिषद सदस्य संजय राठोड, माजी नगराध्यक्ष प्राध्यापक राजेंद्र केशवे, भाजपाचे तालुकाध्यक्ष ॲडव्होकेट दिनेश येऊतकर, शहराध्यक्ष सागर महामुने, किसन राठोड, अनिल वाघमारे, निळकंठ कातले यांची प्रामुख्याने उपस्थिती होती. या संदर्भामध्ये आमदार भीमराव केराम यांनी विदर्भ न्यूजला माहिती दिली.
नाही, प्रतिवर्षाप्रमाणे राज्य सरकारच्या निर्देशानुसार कलेक्टर स्तरावरून त्याच्या सूचना वगैरे आलेल्या असतात. त्या संबंधाने ह्या पाणी पुरवठ्याच्या टंचाईच्या संबंधाने जे आराखडा तयार करण्याचा जो प्रोसेस असतो आणि मग तात्काळ संभाव्य परिस्थितीवर मात करण्यासाठी म्हणून या आराखड्याची बैठक आपण आज घेतलेली आहे. त्याच्यामध्ये सर्व या भागातले ग्रामपंचायत, त्यांचे सरपंच आणि त्यांचे ग्रामसेवक आणि काही स्थानिक लोकप्रतिनिधी यांची सांघिक बैठक घेऊन त्या ठिकाणी त्यांचे जे काय डिमांड्स आहेत, मागणी, आपण त्या गावामध्ये काय त्रुटी आहेत आणि काय पूर्तता केलं पाहिजे अशा पद्धतीची त्यांच्याकडून माहिती घेऊन त्या आराखडा आपण तयार करतो आणि ते आराखड्याला आपण मंजुरी देतो. मागच्या वर्षामध्ये अधिक विहीर अधिग्रहण केलेल्या जवळपास शंभर एक प्रस्ताव आमच्या पंचायत समितीच्या स्तरावरून त्या लोकांनी मुदतीच्या आत प्रस्ताव न पाठवल्यामुळे एस टी एम स्तरावर त्याला मान्यता मिळालेली नाही. त्याच्यामुळे ज्यांनी अधिग्रहणसाठी आम्हाला विहीर दिली होती त्या लोकांना आम्हाला त्याचं देयक देता देऊ शकले नाही. ही अतिशय आम्हाला वेदनादायी गोष्ट आहे आणि म्हणून अशी काही होऊ नये आणि तत्पूर्वी आम्ही सगळं काळजी घेण्यासाठी या सगळ्या गोष्टीची आपण हे तात्काळ बैठक घेतलेली आहे.
संजय घोगरेसह अनवर खिच्ची, विदर्भ न्यूज, माहूर.